Rahata तालुक्यातील साकुरी या ठिकाणी अ, काही दिवसापूर्वी वराहाचे मृत्यू झाले होते आणि त्यांचे जे सॅम्पल आहे ते पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी भोपाळ येथे पाठवण्यात आले होते असं त्यांनी सांगितलं. चाचणी केल्यानंतर काय आलं आहे पॉझिटिव्ह अहवाल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नेमकी सर काय प्रकार आहे?
नमस्कार. अ, साकोरी येथे काही दिवसापूर्वी दोन तीन डुकरं मरण पावले होते. त्यांच्या अ, पशुवैद्यकीय अ, जे पशुवैद्यकीय अधिकारी इथं येऊन अ, राहत्याचे पशुवैद्यकीय अधिकारी इथं येऊन सॅम्पल पी एम करून सॅम्पल घेतले व ते भोपाळ हाय सिक्युरिटी लॅबला पाठवले. त्यामध्ये आफ्रिकन स्वाईन फीवर म्हणून जो रोग आहे डुकरांमध्ये तो पॉझिटिव्ह आला असून तर गव्हर्मेंटच्या काही एस ओ पीप्रमाणे ते डुकरं क कलिंग करावं लागतात. त्याप्रमाणे इथं साकुरी गावामध्ये अ, कालपासून कलिंग चालू आहे. काही का काल सा सात आठ डुकरं कलिंग केले होते, अ, तर आज काही अ, कलिंग करायचं प्रोसिजर चालू आहे.
का बरं कलिंग केलं जाते नेमकी?
क कलिंग कारण की ह्या डुकरांपासून डुकरामध्ये फार फास्ट पसरणारा आजार आहे, त्यामुळे भरपूर इकॉनॉमिक लॉसेस होऊ शकतात. अ, तर हा जो आजार आहे तो दुसऱ्या जनावरांमध्ये पसरत नाही, फक्त डुकरांपासून डुकरांमध्येच पसरतो आणि दुसऱ्या जनावर जे मोठे जनावर आहेत आपले गाई, म्हशी, शेळ्या त्याच्यामध्येही पसरत नाही आणि माणसांमध्येही त्याचा काही धोका नाही आहे. त्यामुळे माणसांनी काही घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही आहे.
मानवी आरोग्यास काही धोका नाही?
मानवी आरोग्यात काही कसलाच धोका नाही आहे, काही घाबरून जाण्याचं काही एक ल हे तर काही गरज नाही आहे.
काय नेमके आवा- नाव काय आहे?
ह्या रोगाचं नाव आफ्रिकन स्वाईन फीवर आहे आणि हा व्हायरल डिसीज आहे. तो डुकरांमध्ये फास्ट पसरतो, डुकरांपासून डुकरांमध्ये.
एका डुकरापासून दुसऱ्या डुकराला त्याचा संसर्ग आहे.
हो हो.
आणि काय त्याचं न- लक्षणं असतात नेमकी?
लक्षणं त्या डुकरांना हाय ग्रेड फीवर येतो, ताप येतो, तसेच ते खाणं बंद करतात, नाकातून नाकातोंडातून डिस्चार्ज येतो, वीक होतात, अशा प्रकारे इनिशियल सिम्पटम दिसतात.
एका डुकरापासून दुसऱ्या दु डुकराला संसर्ग होणारा आफ्रिकन स्वाईन फीवर हा आजाराचं निदान झालेलं असल्यामुळे आता या डुकरांची जी आहे ती अ, जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने पुढील कारवाई जी आहे ती या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत चालू करण्यात येत आहे. मानवी आरोग्यास कोणताही धोका नसल्याचं त्यांनी सांगितले. त्यामुळे RK News Marathi च्या माध्यमातून आम्ही देखील आपणास सतर्क करत आहोत. हा मानवी आरोग्यास धोका न पोहोचवणारा हा संसर्ग आहे, त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये व अफवांवर विश्वास ठेवू नये. RK News Marathi साठी राहुल कोळगे, साकोरी, अहिल्यानगर.